नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आपल्या सर्वांना माहिती आहे की नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये जे झोपडपट्टी धारक आहे, आपण त्याला झोपडपट्टी धारक न म्हणता श्रमिक आहेत, कारण की हे लोक सेवा देतात कॉलनीमधील मोठमोठ्या लोकांना, पैशावाल्या लोकांना, त्यामुळे हे श्रमिक नगर जे आहेत, परंतु कागदोपत्री ह्याला झोपडपट्टीच बोलतात, त्यामुळे मला झोपडपट्टी असं संबोधावं लागेल. तर अशा झोपडपट्टी धारकांच्या जागेची, म्हणजे ज्यांची जी झोपडपट्टी आहे त्या जागेचं सर्वेक्षण नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे सुरू करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारची जाहिरातबाजी एका आमदाराच्या माध्यमातून सध्या केली जात आहे. या जेव्हा ती जाहिरातबाजी म्हणजे ते आमदार नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्येच मधलेच आहेत, त्या आमदारांची जी जाहिरातबाजी आहे तो पोस्टर आहे सोशल मीडियावरून आमच्या हाती लागला, तेव्हा आम्ही त्याची चाचपणी करण्याचा प्रयत्न केला. आम्ही नवी मुंबई महानगरपालिकेचा जो समाज विकास विभाग आहे, कारण की समाज विकास विभागच या सर्व गोष्टीचं सर्वेक्षण करणे किंवा त्याचा रेकॉर्ड ठेवणे झोपडपट्टीवासियांचा, हे सर्व काम करते, कार्यप्रभार त्यांच्याकडे आहे, कार्यभार त्यांच्याकडे आहे. तर त्या विभागाच्या उपायुक्त आहेत ससाने मॅडम, त्यांना आम्ही संपर्क केला. त्यांना आम्ही विचारलं, मॅडम आपल्या महानगरपालिकेच्या समाज विकास विभागाच्या माध्यमातून झोपडपट्टीच्या जागेच्या सर्वेक्षणाचं कोणतं काम सुरू आहे का? तर त्यांनी स्पष्ट नकार दिला. त्या संदर्भातील जे काही अधिकारी कर्मचारी काम पाहतात समाज विकास विभागामधील, त्यांना आम्ही संपर्क केला, तर त्यांनी असं आम्हाला सांगितलं की साहेब, संबंधित आमदारांनी आम्हाला 2011 पर्यंत म्हणजे साल 2011 पर्यंतचं ज्या ज्या झोपडपट्ट्या आहेत त्या संरक्षित करण्याचा शासन निर्णय त्यांनी आमच्याकडून मागवला. आम्ही आमच्या कार्यालयीन कामामध्ये, कामकाजामध्ये आम्ही बिझी होतो, मात्र त्यांनी जबरदस्तीने आम्हाला धमकावून थोडक्यामध्ये थोडा दम देऊन आम्हाला तो GR आत्ताच घेऊन या असं सांगितलं. आणि जेव्हा हे लोक, जो संबंधित कर्मचारी अधिकारी आहे तो शासन निर्णय त्या ठिकाणी घेऊन गेला, त्या ठिकाणी काही झोपडपट्टीवासीय त्या ठिकाणी होते आणि असं दर्शवण्यात आलं की हे नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी आहेत आणि हे झोपडपट्टीवासियांच्या सर्वेक्षणासाठी आलेले आहेत, असं चित्र उभं करण्यात आलं संबंधित जागेवर. आणि या झोपडपट्टी धारकांना सांगण्यात आलं की हे जे आहेत, तुमचं झोपडपट्टीचं सर्वेक्षण केलं, तुम्ही तुमची माहिती आणून द्या, तुमचे रेकॉर्ड्स आणून द्या, तुमच्या झोपडपट्टीविषयी सर्व माहिती द्या, तुमचं आधार कार्ड, तुम्ही कधीपासून राहता, तुमच्याकडे रेशन कार्ड काय आहे, वोटिंग कार्ड काय आहे, त्याची सर्व माहिती द्या, जेणेकरून तुम्हाला घरं मिळतील. तर मी नवी मुंबई महानगरपालिकेतल्या सर्व झोपडपट्टीवासियांना सांगतो की महानगरपालिकेच्या समाज विकास विभागामार्फत त्याच प्रकारे संबंधित जे काही निगडीत विभाग आहेत, झोपडपट्टी पुनर्विकास किंवा झोपडपट्टी सर्वेक्षणाच्या संदर्भातले किंवा झोपडपट्टी सर्वेक्षण करण्याच्या बाबतीतले, यांच्याकडे सर्व विचारपूस केल्यानंतर पूर्ण जबाबदारीने मी आपल्याला माहिती देतोय की कोणत्याही प्रकारचा झोपडपट्टीच्या जागेचं सर्वेक्षण करण्याचा कोणतेही कामकाज महानगरपालिकेकडून किंवा महानगरपालिकेच्या समाज विकास विभागाकडून सुरू करण्यात आलेलं नाहीये. त्याच्यामुळे कोणीही कोणाच्याही कोणत्याही आमिषाला बळी पडू नये आणि अशा प्रकारची कोणती जाहिरातबाजी होत असेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष करावे, कारण हे कोणत्याही प्रकारचा झोपडपट्टीचं सर्वेक्षण सुरू करण्यात आलेलं नाहीये. कदाचित आगामी नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्याचा क्रेडिट घेण्यासाठी किंवा सर्व डेटा जमा करण्यासाठी झोपडपट्टीवासियांचा त्याचा हा प्रयत्न असावा संबंधित व्यक्तीकडून, संबंधित लोकप्रतिनिधीकडून काही असू शकतं किंवा एक स्टंट असावा ह्या सर्व गोष्टींचा, किंवा किंवा त्यांच्या मनात किंवा किमान चांगलं काहीतरी झोपडपट्टीवासियांच्या विषयी करावं अशी काही त्यांची कल्पना असेल. परंतु आपल्याला सांगतो, आत्ताच्या क्षणी, आत्ताच्या घडीला कोणत्याही प्रकारचं झोपडपट्टीवासियांच्या जागेचं सर्वेक्षण करण्यासाठी कोणत्याही प्रकारची तरतूद, कोणत्याही प्रकारची कार्यप्रणाली, कोणत्याही प्रकारची प्रक्रिया नवी मुंबई महानगरपालिकेच्या मार्फत सुरू करण्यात आलेली नाहीये. त्याच्यामुळे कोणीही कोणत्याही झोपडपट्टीवासियांनी अशा प्रकारच्या आमिषाला बळी पडू नये आणि आपली माहिती जी आहे ती तुमचे आधार कार्ड असेल, वोटिंग कार्ड असेल, तुमचे रेशन कार्ड असेल किंवा तुम्ही कधीपासून ते राहतात, अशा प्रकारची कोणत्याही प्रकारची कॉन्फिडेन्शियल माहिती, तुमची व्यक्तिगत माहिती आहे, प्रायव्हेट माहिती आहे, ती कोणाच्याही कार्यालयात जमा करू नये. अन्यथा तुमच्या त्या माहितीचा कदाचित गैरवापर करून तुमच्या विरोधात काहीतरी षडयंत्र रचू शकलं जातं. त्याच्यामुळे सर्व झोपडपट्टीवासियांनी थोडं सावधान व्हावं, थोडी माहिती घ्यावी. कोणत्याही प्रकारची जर तुम्हाला शंका असेल तर तुम्ही नक्कीच जवळच्या तुमचा जो काही विभाग कार्यालय आहे तिकडे व्हिजिट करावी किंवा समाज विकास विभागाचे जे समूह संघटक आहेत, जे तुमच्या क्षेत्रातले समूह संघटक आहे महापालिका समाज विकास विभागाचे, त्यांना संपर्क साधावा. त्यांच्याकडून माहिती मिळाली तर समाज विकास विभागातील समाजसेवक जे आहेत त्यांना संपर्क साधावा. अन्यथा समाज विकास विभागाचे उपायुक्त आहेत साने मॅडम, त्यांच्याकडे संपर्क साधावा किंवा थेट आयुक्तांना मुख्यालयात येऊन जा विचारावा. परंतु अशा कोणत्याही प्रकारच्या आमिषाला बळी पडून तुम्ही स्वतःचे रेकॉर्ड्स कोणत्याही लोकप्रतिनिधीच्या कार्यालयात किंवा लोकप्रतिनिधीकडे कृपया जमा करू नये. धन्यवाद.